नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. सरकारने हमी भावाने soybean खरेदी आणि खाद्यतेल आयात शुल्क वाढ हे महत्त्वाचे निर्णय घेतले. मात्र तरीही सोयाबीनचा भाव बाजारभावापेक्षा कमीच आहेत. यात पुढच्या महिन्यापासून नवा माल बाजारात येईल, तर गेल्या हंगामातील शिल्लक स्टॉकही यंदा निम्म्याने कमी राहणार आहे. यातच परतीच्या पावसाने पिकाचं नुकसान केल्यास दराला आधारही मिळू शकतो. Soybean process association of India अर्थात सोपाने दिलेल्या अंदाजानुसार नव्या हंगामात सोयाबीनचा शिल्लक स्टॉक गेल्या वर्षीपेक्षा निम्म्याने कमी राहण्याची शक्यता आहे. आता मंडळी, गेल्या हंगामात आधीच्या हंगामातील शिल्लक स्टॉक चो चोवीस लाख टन होता, पण गेल्या वर्षभरात सोयाबीनचं गाळप वाढलं होतं, त्यामुळे शिल्लक स्टॉक कमी झाल्याने त्यामुळे नव्या हंगामात सोयाबीनचा शिल्लक स्टॉक गेल्या वर्षीपेक्षा निम्म्याने कमी होऊन अकरा लाख टनाचा राहिला आहे, असा अंदाज सोपाने देखील दिलेला आहे. तर मंडळी, ह्याच संदर्भात आता आपण सोयाबीनला कशा प्रकारे ह्या वर्षी भाव राहू शकतो हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत.
तर मंडळी, शिल्लक स्टॉक कमी राहणार का? शिल्लक स्टॉक कमी राहिल्यास नव्या हंगामातील सोयाबीनचा एकूण पुरवठा कमी राहील. हंगामातील एकूण पुरवठा शिल्लक स्टॉक कमी उत्पादन आणि आयात माल मिळून बनत असतो. आता शिल्लक स्टॉकचे कमी राहिला तर पुरवठा कमी राहील. तसेच अंदाज या देशात सोयाबीनचा पेरा वाढला आहे. गेल्या हंगामात जवळपास चोवीस लाख हेक्टर वर सोयाबीनचा पेरा झाला होता. यंदा यात वाढ होऊन एकशे पंचवीस लाख हेक्टर पेरणी देखील झालेली आहे. आता मंडळी, पेरा वाढलेल्या उत्पादकाचं काय? तर मंडळी, यंदा गेल्या वर्षापेक्षा पेरा वाढला, मात्र अनेक भागात soybean पिकाला बदलते वातावरण आणि पावसाचा फटका बसत आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ, मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकातही soybean पिकाला पावसाचा फटका बसल्याने वृत्त आहे. त्यामुळे पेरा वाढला तर उत्पादन वाढीची शक्यता सध्या तरी कमीच असल्याचं व्यापारी आणि अभ्यासक सांगत आहे. त्याचबरोबर परतीच्या पावसाचाही शेतकऱ्यांना नुकसान होण्याचे अंदाज वर्तवला जात आहे. परतीच्या पावसाचाही फटका soybean पिकाला बसत असतो. यंदा चांगला पाऊस राहिलेला वर्षात पावसाने नुकसान जास्त असते. आजवरच्या आपला अनुभव यंदाही सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने यापूर्वीच दिला आहे. तर ऑक्टोबर महिन्यात पावसाचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. यामुळे soybean पिकाचे नुकसान देखील होऊ शकते. नुकसान जास्त झाल्यास उत्पादन कमी होण्याचा देखील धोका असतो. बरं, प्रत्यक्ष खरेदी महत्त्वाची आहे का? तर सरकार यंदा चाळीस टक्क्याच्या दरम्यान हमीभावाने soybean खरेदी करेल अशी चर्चा आहे. पण सरकारने अधिकृत घोषणा केलेली नाही. पण सरकारने जास्त soybean खरेदी केल्यास खुल्या बाजारात सोयाबीनला निश्चितच आधार मिळेल. पण सरकारने खरेदी दिरंगाई केल्यास बाजारात हवा तसा आधार देखील मिळणार नाही. बरं, बाजार कशाचा आधार मिळेल? तर शेतकऱ्यांना सोयाबीनला यंदा सहा हजार रुपये भावाची अपेक्षा आहे. पण जर सरकारला खुल्या बाजारात भाव किमान हमीभावाच्या दरम्यान आणण्याचा असेल तर सरकारला हमीभाव जास्त खरेदी करावी लागेल. जर पिकाचे नुकसान वाढले आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव वाढले तर देशातही सोयाबीनचे भाव आधाराला मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे सोयाबीनचा भाव वाढायचा अंदाज ॲग्रोवन ह्या पोर्टलने दिलेला आहे. तर मंडळी, आपण त्यांच्या सौजन्याने ही माहिती तुमच्यासमोर प्रदर्शित करत आहोत. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.